एकांतामध्ये बसून भगवंताचं चिंतन करत असायचे. चार महिने झाले, उन्हाळ्याची सुट्टी लागली आणि उन्हाळ्याची सुट्टी लागल्यानंतर आपल्या गुरुदेवांसोबत भक्त प्रल्हाद पुन्हा हिरण्यकश्यपूकडे आपल्या पित्याकडे आलेले आहेत. आणि पित्याकडे आल्यानंतर हिरण्यकश्यपूने आपल्या बाळाला पाहिलं, भक्त प्रल्हादाला पाहिलं, आलिंगन घेतलं, जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, त्याला गोंजारलं आणि वाटलं त्यांना, बघू चार महिन्यामध्ये माझं बाळ किती शिक्षा प्रदान केलेली आहे आणि काय काय शिकलंय म्हणे माझं बाळ. बाळा, काय उपदेश दिलाय रे तुला गुरूंनी, सांग जरा, सांग मला तू काय काय शिकला. त्या वेळेला भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपूला आपल्या बाबांना सांगू लागला, बाबा हे जगत मिथ्या आहे. या ठिकाणी जर सत्य स्वरूप जर कोण असेल तर फक्त आणि फक्त माझा प्रभू परमात्मा नारायण हाच जगत पिता, हाच फक्त सत्य स्वरूप आहे. आणि फक्त त्याचंच नामस्मरण केल्याने या जीवाचा उद्धार मात्र होणार आहे. ज्या वेळेला हिरण्यकश्यपू प्रल्हादाच्या मुखातून ह्या गोष्टी ऐकू लागले तेव्हा हिरण्यकश्यपूचं अंतःकरण, हिरण्यकश्यपूच्या अंतःकरणाला त्रास होऊ लागला, चीड आली, रागावलेल्या अवस्थेमध्ये हिरण्यकश्यपू.